कार्यक्षम लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, सर्व कार्यकर्त्यांच्या हृदयामध्ये ज्यांचं स्थान आहे, प्रशासनावरती ज्यांची भक्कम पकड आहे, असे आपले आदरणीय अजितदादा, मागच्या एक महिन्यापासून ज्या वेळेला निवडणुका घोषित झाल्या तेव्हापासून पुण्याच्या आपल्या चारही लोकसभेमध्ये एक क्लस्टरचे समन्वयक म्हणून ज्यांनी आपल्या महायुतीचा समन्वयाची महत्त्वाची भूमिका पार पाडण्याचं काम केलंय ते राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा, व्यासपीठावरती उपस्थित नीलमताई गोरे, आपले दुसरे उमेदवार माननीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील, माननीय संजयजी माशेलकर, माननीय खासदार मेधाताई कुलकर्णी, रुपालीताई चाकणकर, माधुरीताई मिसाळ, सुनीलजी टिंगरे, सिद्धार्थजी शिरोळे, दीपकभाऊ मानकर, धीरजजी घाटे, प्रमोद नाना भानगिरे, संजयजी सोनवणे, अजय बापू भोसले, राजेशजी पांडे, परशुरामजी वाडेकर, श्रीनाथजी भीमाले, संजयजी आल्हाट, सचिनजी करात, प्रकाश भालेराव, भरतजी लगड, बालाजी पवार, शिवाजीराव गायकवाड, महेशजी शिंदे आणि उपस्थित खूप मोठ्या संख्येनं आपण सगळे महायुतीचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आमदार सुनीलजी कांबळे, मी सगळ्यात अगोदर आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. साहेब, केवळ 24 तासाच्या तयारीवरती आपल्या सगळ्या संघटनेचे प्रमुख काल बसले आणि त्यांनी आजच्या या मेळाव्याचं आयोजन आपण येणार म्हणून तिघे या ठिकाणी केलं. आज इथे जेवढी माणसं आहेत, जेवढे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, तेवढेच पदाधिकारी बाहेर आहेत. याच्यामुळे मला असं वाटतं आता विरोधकांनी आजच्या बातम्या बघाव्या, सोशल मीडिया बघावे, उद्याच्या पेपरला बघावं की आता मात्र कोण जिंकणार हे सगळ्यांना कळून चुकलं. इतक्या कमी वेळेमध्ये आमची ताकद काय आहे हे दाखवण्याची क्षमता ही फक्त आपल्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. राज्यातील ज्या दिवशी या निवडणुकीची घोषणा झाली, आज आपण आपल्या राज्यातल्या प्रमुख सगळे आपले नेते जे आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा होतोय. परंतु ज्या दिवशी या आपल्या लोकसभेची निवडणूक जाहीर झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी महायुतीचे सर्व कार्यकर्ते या पुण्यातले सगळे कामाला लागले, सगळे एक दिलानं कामाला लागले, एक दिशेने कामाला लागले. आज राज्यातल्या सगळीकडे निश्चितपणे महायुतीचे कार्यकर्ते सगळे काम करतात, नेते काम करतात, पण साहेब या ठिकाणी मी अगदी खात्रीपूर्वक सांगतो, जे पुण्यामध्ये मनोमिलन झालंय, जे पुणे लोकसभेमध्ये आम्ही लोक एकत्र आलोय, ज्या पद्धतीनं काम करतोय ते इतर कुठे नसेल. इतकी चांगले कार्यकर्ते आमचे सगळे पदाधिकारी आज कामाला लागलेत.
आणि सगळ्यांनी ठरवलंय की पुन्हा एकदा या देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना करायचंय. साहेब, आपण तिघांनी, आपण माननीय आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय अजितदादा असतील, माननीय देवेंद्रजी असतील, आपण या राज्याच्या वतीनं माननीय प्रधानमंत्रींना पुन्हा एकदा प्रधानमंत्री करण्यासाठी आपण जो शब्द दिला आहे, आपण जो संकल्प केला आहे की या राज्यातनं 45पेक्षा अधिक खासदार आम्ही तुम्हाला देऊ, मी आपल्याला शब्द देतो, या सगळ्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती साहेब आम्ही तुम्हाला शब्द देतो, पुणे जिल्ह्यातल्या चारही जागा आम्ही त्याच्यामध्ये निश्चित आणल्याशिवाय राहणार नाही. हे सगळे कार्यकर्ते आम्ही जीवाचं रान करू आणि आपण दिलेला शब्द हा निश्चितपणे सार्थ ठरवण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते अगदी एक दिलानं काम करू या ठिकाणी आपल्याला सांगतो. गेल्या 33 वर्षामध्ये पुण्याची जर परंपरा पाहिली तर भारतीय जनता पक्षाचे म्हणून उमेदवार त्यावेळेला आज जवळपास 5 खासदार झाले. अण्णा जोशी असतील, प्रदीप रावत असतील, अनिल शिरोळे असतील, बापट साहेब असतील. साहेब, एवढंच होतं की महायुतीचा युतीचा उमेदवार जाहीर होतो आणि सगळे एकदिलानं कामाला लागतात. मी स्वतः 30 वर्ष कार्यकर्ता म्हणून काम केलेला एक बूथवरचा कार्यकर्ता आणि मी अनुभवलं आहे की महायुती युती म्हणून काम करताना फक्त उमेदवार घोषित व्हायचा राहतो. उमेदवार घोषित झाल्यानंतर आमची सगळी ताकद कामाला लागते आणि फक्त आणि फक्त आमचा महायुतीचा युतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी एक दिलानं काम करतात. म्हणून मला असं वाटतं की हीच परंपरा आम्ही कायम ठेवू आणि पुण्याची ही जागा मात्र या महायुतीच्या ताकदीवरती, महायुतीच्या जोरावरती आम्ही निश्चितपणे या निमित्तानं पुन्हा एकदा मोदीजींना एक मत पुण्याचं आम्ही देऊ. आम्ही निश्चिंत आहोत की इतके कार्यकर्ते, इतकी ताकद आमची या ठिकाणी आहे. मी फार वेळ बोलणार नाही, परंतु आम्ही पुणे का जिंकणार आहोत, आम्ही महाराष्ट्र का जिंकणार आहोत, मला 5च मिनिटामध्ये या ठिकाणी सांगायचं आहे. गेले 10 वर्ष देशामध्ये मोदीजींचं सरकार आहे. मोदीजींच्या सरकारमध्ये या पुण्याला खूप उपलब्धी मिळाली. या पुण्यातली कागदावरची मेट्रो आज मेट्रो धावायला लागली, प्रत्यक्षात मेट्रोमध्ये पुणेकर बसला. या पुण्याला वैद्यकीय महाविद्यालय केंद्र सरकारनं दिलं. या पुण्याच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी 350 ई बसेस आम्हाला पुण्याला केंद्र सरकारनं दिल्या. हजारो घरं आज तयार आहेत आमची प्रधानमंत्री आवास योजनेची, त्याच्यामध्ये हजारो गरिबांना आज घरं मिळायला लागलीत. चांदणी चौकासारखा प्रकल्प 1000 कोटी रुपये आम्हाला केंद्र सरकारनं दिले. नदी सुधारसारख्या प्रकल्पाला केंद्र सरकारच्या माध्यमातून 1000 कोटीचं अनुदान आम्हाला मिळालं. अशी एक नाही अनेक उपलब्धी आम्हाला केंद्र सरकारच्या माध्यमातून या शहराला मिळाली. त्यानंतर 2014 ते 19च्या काळामध्ये साहेब तुम्ही देवेंद्रजी सगळे मिळून राज्यामध्ये सरकार होतं. त्या सरकारच्या काळामध्ये सुद्धा या पुण्याला अनेक योजना आल्या, अनेक विकासाचे प्रकल्प आले. आणि आता तर आपण तिघात ट्रिपल इंजिन सरकार चालू आहे आपलं. आता आता कुणाची हायगाय नाही इथं. आता आमचे 3 नेते राज्यामध्ये आता कुणाची सुट्टी, आता एकाची सुट्टी आता झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या 3 नेत्यांच्या नेतृत्वाखाली मागच्या 2.5 वर्षात चंद्रकांत दादा इथे आहेत, आमचे तिन्ही नेते आहेत, यांच्या नेतृत्वाखाली पुण्याला सुद्धा एक वेगळी विकासाची दिशा मिळाली. आज आपण पुण्याची एक वेगळी संस्कृती आहे, आपला इतिहास आहे. आज या पुण्यामध्ये अनेक राष्ट्रपुरुष होऊन गेले. आपल्याला ताजा विषय माहिती आहे, मी फार बोलणार नाही, परंतु लहुजी वस्ताद साळवेंच्या समाधीचं अनेक वर्ष रखडलेलं काम आपल्या या सरकारने केलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा देवेंद्रजींच्या सरकारने केलं.
अनेक वर्ष आमच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या भिडेवाड्याचा प्रश्न पडला होता. आज यांच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून आमच्या भिडेवाड्याचा प्रश्न निकाली लागला. अशी अनेक कामं आपल्याला सांगता येतील. मागच्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी महापालिकेमध्ये सुद्धा आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं, त्यावेळेस सुद्धा या पुण्याच्या विकासाला एक वेगळी दिशा दिली गेली. आणि म्हणून आम्ही केलं म्हणून मागतोय, आम्ही जे काम केलं ते समोर ठेवतोय. आणि भविष्यामध्ये या पुण्याच्या 50-100 वर्षाचा विचार आम्ही केला, या पुण्याचं एक विजन आम्ही तयार केलं आहे. साहेब, आपल्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली माननीय मोदीजींच्या सरकारमध्ये या ठिकाणी या पुण्याचा पुढच्या 50 वर्षाचा विकास आम्ही निश्चितपणे सगळे मिळून करणार, असा विश्वास पुणेकरांना आम्ही आपल्या माध्यमातून देऊ इच्छितो. अधिक न बोलता मला एवढंच वाटतं की निश्चितपणे आपण आमच्या पाठीशी आहात. ही सगळी कार्यकर्ता शक्ती आज कामाला लागली आहे. एक महिना अजून आपल्याला याच पद्धतीनं सगळ्यांना काम करायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, थकून जाऊन चालणार नाही. एक महिन्याला आपण बघा आपले नेते किती काम करतात. मला वाटतं 2-2 3-3 तास सुद्धा ही लोक झोपत नाहीत. एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, 20-20 तास ही माणसं काम करतात राज्याच्या विकासासाठी, जनमानसाच्या, सर्वसामान्य माणसाच्या कल्याणासाठी धडपडतात. आणि आपण तर त्यांचेच कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आपण हा पण करू, हा निश्चय करू, संकल्प करू की निश्चितपणे तुम्ही मोदीजींना दिलेला शब्द खरं करण्यासाठी या जिल्ह्यातले चारही खासदार आम्ही मोदीजींना देऊ, एवढाच विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सर्व महायुतीच्या आमच्या नेत्यांना मी मनापासून अभिवादन करतो, कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.